सत्यशोधक बहुजन आघाडीच्या डबक्यातील ठिय्या आंदोलनाची तत्परतेने दखल. झेंडा चौक ते वडनेर रोडच्या रेंगाळलेल्या कामास प्रारंभ. रस्त्याचे काम शीघ्रगतीने पूर्ण करावे अशी देवळालीकरांची आग्रही मागणी. गेल्या काही महिन्यांपासून देवळाली कॅम्पमधील देवळाली वडनेर रोडवरील झेंडा चौक ते त्रिमूर्ती चौक या रस्त्याचे काँक्रिटीकरण सुरू असून कासवगतीने सुरू असलेल्या कामामुळे व्यापारी नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. पावसाळ्यामध्ये हा त्रास अधिकच वाढत असल्याने सत्यशोधक बहुजन आघाडीच्या वतीने सत्यशोधक बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष भारत वाघमारे, बापूसाहेब गावित, दिलीप बेंद्रे, संदीप पाळदे, दादा बुखारी, सुदाम भोये, सोनू गायकवाड, गणेश पवार, कुणाल पवार, शीतल आरणे, अल्ताफ खान, ज्ञानेश्वर घाटूळ यांनी सांडपाण्याच्या डबक्यात ठाण मांडून प्रशासनाच्या या समस्येकडे लक्ष वेधले होते. त्यांनी केलेल्या आंदोलनाची दखल घेण्यात येऊन ठेकेदाराकडून कामाला सुरुवात करण्यात आली. गेल्या 2 महिन्यांपासून येथील वडनेर रोडचे काँक्रिटीकरण ठेकेदाराच्या मनमानी कारभारामुळे रखडल्याने आणि पावसाळ्यात जनतेचे मोठे हाल होत असल्याने सत्यशोधक बहुजन आघाडीच्या वतीने सदर पाण्याच्या डबक्यात बसून ठिय्या आंदोलन करण्यात आले होते. प्रशासनाने या आंदोलनाची तीव्रतेने दखल घेत सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच कॅन्टोन्मेंट बोर्ड प्रशासनाने संबंधित ठेकेदारास काम सुरू करण्याची तंबी दिली. गुरुवारी सकाळपासूनच कामाला सुरुवात करण्यात आली. हे काम पूर्णत्वास नेण्याकामी विलंब करू नये अशी अपेक्षा जनतेतून व्यक्त केली जात आहे. त्याचप्रमाणे रस्त्याचे काम शीघ्रगतीने पूर्ण करावे अशीही मागणी तमाम देवळालीकरांकडून करण्यात येत आहे. AB न्यूजसाठी प्रमोद रहाणे, देवळाली कॅम्प, नाशिक.